हा मुद्दा एवढा गंभीर आहे. मुंबई आणि M M R D A क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर शासकीय जमिनीवरती अतिक्रमण होत आहे. अनेक ठिकाणी धार्मिक स्थळे बांधली जात आहे. मी एकच उदाहरण देतो. चेंबूरमध्ये नूरे इलाही मस्जिद दोन हजार साली एकशे एकोणतीस स्क्वेअर फूटची मजार आज बत्तीस हजार स्क्वेअर फूटची झाली आहे. चौदा दुकानं आहेत, लग्नाचा हॉल आहे, लग्नाचं मैदान आहे. आणि साहेब, देशातलं नाही जगातलं आठवं आश्चर्य म्हणजे ही मजार जमिनीवर नाही तर तिसऱ्या माळावर आहे. सहा महिन्यापूर्वी मी म्हाडाचे सर्व अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतली होती, पण आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. अध्यक्ष महोदय, अंबुजवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण माननीय मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी निष्कासन केलं, पण त्याच्यावरती सामाजिक कार्यकर्ते मेधा पाटकर यांनी कोर्टात पहिला ह्युमन राईट्समध्ये केस केली, मग हायकोर्टात केस केली. अध्यक्ष महोदय, अशाप्रमाणे अनधिकृत बांधकामावर कार्य करणारे मंत्र्यांवर जर खटला होत असेल तर हे योग्य आहे का? जे लोक याला प्रोटेक्ट करतात अध्यक्ष महोदय, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, बांद्रा रेल्वे स्टेशन, मुंबईतील सर्व रेल्वे स्टेशन याच्यावरती मोठ्या प्रमाणात जे अवैध बांगलादेशी रोहिंग्या फेरीवाले आहे.
संजयजी, प्रश्न विचारा. आपल्याला जे न्याय पाहिजे ते प्रश्न विचारा.
यस सर, माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, अनेक वेळा नोटीस देऊन सुद्धा प्रशासन याच्यावरती कारवाई का करत नाही आणि जे अधिकारी कारवाई करत नाही त्यांच्यावरती, त्या अधिकाऱ्यांवरती काही कारवाई होणार का? आणि या जवळपास दहा लाख स्क्वेअर फूट जमीन शासनाची याच्यावरती अतिक्रमण मुंबई आणि आसपासच्या क्षेत्रात झालंय, याच्यावरती शासन गंभीर आहे का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी एम एम आर रिजन आणि मुंबईच्या अतिक्रमणासंदर्भामध्ये विचारताना प्रश्न विचारलाय, परंतु घाटकोपर, मानखुर्द, लिंक रोड, मालवणी येथील अनधिकृत बांधकाम, कोळीवाडा येथील अनधिकृत बांधकाम, वाशी नाका येथील अनधिकृत बांधकाम, धारावी येथील अनधिकृत बांधकाम आणि साईबाबा नगर येथील अनधिकृत बांधकाम याबाबतची ही लक्षवेधी आहे. सन्मान्य सदस्यांनी एक सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की म्हाडाच्या जागेमध्ये काही जी अनधिकृत बांधकामं होती ती पाडण्याचा प्रयत्न म्हाडाने केला, परंतु जे आवश्यक अनधिकृत बांधकाम पाडण्याची तक्रार सन्मान्य सदस्यांनी केली होती आणि त्याच्यासाठी त्यांनी बैठक देखील घेतली होती, त्या अनधिकृत बांधकामावर कारवाई म्हाडानं केलेली नाही. एक पहिला मुद्दा अध्यक्ष महोदय असा आहे की दोन हजार एक पासून आतापर्यंत हे जी काही वीस वर्ष गेलेली आहेत या वीस वर्षामध्येच ते अनधिकृत बांधकाम झालंय. त्याच्यामुळे सन्मान्य सदस्यांनी पहिली केलेली मागणी जी आहे त्या अनुषंगाने मी सांगतो की हे कोणाच्या आशीर्वादानं झालंय याची पहिली चौकशी केली जाईल, हे का पाडलं गेलेलं नाही याची देखील चौकशी केली जाईल आणि जी बैठक माननीय आमदार महोदयांनी घेतलेली आहे त्या बैठकीच्या अनुषंगानं म्हाडाला पुढील कारवाई करण्याचे निर्देश दिले जातील. दुसरा
एक मिनिट, उत्तर उत्तर होऊन जाऊ.
दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, राखीव भूखंडाचा एक आहे. अठराशे एकेचाळीस सर्वे नंबरमध्ये अनधिकृत बांधकाम आहे असं सन्मान्य सदस्यांनी जे लक्षवेधीमध्ये सांगितलं होतं, त्याच्यामध्ये एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि प्रायव्हेट ती जागा असल्यामुळं ते पाडण्याचा काही प्रश्न येत नाही त्याला, कारण भोगवटा प्रमाणपत्र देखील महानगरपालिकेने दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे ती साईबाबा नगर धारावी अनधिकृत बांधकामं जी आहेत त्याच्या संदर्भामध्ये देखील सन्मान्य सदस्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तिथे मशीद पाडण्याच्या संदर्भामध्ये जी कारवाई दोनदा झालेली होती त्याच्यानंतर ती पाडता आली नाही पोलीस फोर्स देऊन देखील. त्याच्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असा एक निर्णय घेतला की कायदा आणि सुव्यवस्था न प न बिघडता ही अनधिकृत बांधकामं जी आहेत हे पाडण्यासंदर्भातले सगळे कागदपत्र एका कमिटीसमोर सादर करावे अशा पद्धतीचा निर्णय झाला. आणि प्रयागराज कोर्टाचे जे माजी न्यायमूर्ती आहेत भोसले यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केलेली आहे. या सगळ्या कागदपत्रांची पडताळणी ही भोसले समिती करणार आहे आणि भोसले समिती जी काही अहवाल देईल त्या पद्धतीनं महानगरपालिका म्हाडा ही पुढील कारवाई करणार आहे.